उद्योजक माननीय राकेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर. आज मिरज शहरातील प्रतिष्ठित उद्योगपती राकेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान, आरोग्य तपासणी छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठान, शाश्वत बेड सेंटर मिरज, आकाशदीप नेत्रालय यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी, सिनर्जी मल्टीप्लस हॉस्पिटल मिरज यांच्या माध्यमातून आरोग्य तपासून पंच्याहत्तर लोकांनी तर अठ्ठेचाळीस लोकांनी रक्तदान शिबिर. यावेळी प्रमुख उपस्थिती आप्पा झांबरे, गजानन शिंदे, अमित पिसे, प्रवीण गोटखिंडे, किशोर झांबरे उपस्थित होते.
पाचमधील श्री राकेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर भरवले आहे. त्या ह्याच्यात जवळजवळ आत्तापर्यंत एक पन्नासभर बाटल्यांचं रक्तदान झालेलं आहे. डोळ्याची तपासणी, कार्डिओग्रॅम, ई सी जी या सगळ्या ह्याला चांगला प्रतिसाद आहे आणि इथनं पुढं अशाच ब त्यांच्या सर्व कार्यक्रमात सगळ्या नागरिकांनी भवितव्य तप भविष्यात बहुसंख्येनं तपासणी करून घेऊन त्यांना शुभेच्छा द्याव्या. राकेश शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.